गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजच्या एक स्पेशल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. रुपेश राजे ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आपण आता आलतो रनिंगसाठी. आपली पोटाची चरबी बघू शकता किती वाढलेली.
Run free and dive into the sky.
तर आपण व्यायाम करायला आलोय, कारण आपल्याला जरा. Good morning.
Hear the wind crying out its prayer.
तर Rupesh Raje Balgude ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आपण आलो व्यायाम करायला.
Why are we so ashamed to be alive?
तर आता झालेला आहे व्यायाम पूर्ण रनिंग बिनिंग झालेलं आहे. तर आता आपण चालूया घरी finally.
Break the chains and our freedom's ours to
नंतर आता बूट बीट घालूया, आपला बूट खाली गेलेला आहे.
take.
तर आपण आता जाऊया घरी. त्यानंतर आपलं रुटीन चालू होईल. तर आजचा ब्लॉग येईल रोजच्या टायमिंगला आठला, आठ वाजता ब्लॉग येईल. नंतर आपल्याला आपलं रुटीन आहे आजचं मंदिरात जायचं रोजचं, आणि मंदिरात जाऊन परत आणि ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. नंतर असेच नवीन नवीन ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत राहतील, बघत राहा. तर चला आता जाऊया आपण घरी. आहे समोरचा व्ह्यू. तर सकाळला सकाळच्या मॉर्निंग वॉकला कशी आलेली सकाळचा व्यायाम करण्यासाठी. तर आपण आता मंदिरात चाललेलो आहोत. तर आज आहे शनिवार, त्यामुळं आपण शनी मारुतीच्या मंदिरात आणि इच्छापूर्ती मंदिरात चाललेलो आहोत. तर आज आपण नारळ पण फोडणार आहे त्या दिवशी. पण आता खिचडी खाणार आहोत. आज आपला उपवास आहे भावांनो. ते शनिवार असल्यामुळे आज आपला उपवास असल्यामुळे सगळी खिचडी खाते. दिसतोय का मी? कोणाकोणाला खिचडी खायला आवडते बोला, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक.
कार्बोरेटर झालं, पाच सहा महिने झाले उघडल्या नाही.
काय मागच्या महिन्यात, मागच्याच महिन्यात खोललाय. तर नमस्कार मित्रांनो, आपले सरशी स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपण आता गाडी सर्व्हिसिंग करणार आहोत आपली ॲक्टिवा फाय जी. आज बघू शकताय. तर कार्बोरेटर खोलूया पहिलं, त्यासोबतच मी स्वतः गाडी सर्व्हिसिंग करणार आहोत. कट कर.
येऊ शकताय, हजार रुपयात सर्विसिंग करून मिळेल. एकदम ए वन क्वालिटीने सर्विसिंग करून मिळेल. बंद कर, बंद कर. स्क्रू निघाय नाही हा. तर आता
कार्बोरेटर क्लीनर आहे ते. बरोबर.
स्प्रे मारलेला आहे, तर याने आता मारूया आणि पूर्ण कार्बोरेटर साफ करून घेऊया ॲव्हरेज वाढण्यासाठी.
बालिशपणा केल्यावर कसं होईल?
अरे पालिश पण करायला लागतं रे. अरे पिन कुठे गेली यातली? हा, त्याला प्लेट पिन म्हणते बाबा, दिसणार नाही त्यात. अरे आडवं काढ रे बाबा, अरे आडवं काढ रे. कट झालेला आहे. साफ करून घेऊ आपण.
केदारनाथ काय बर्फ कसं हे जा होत जातो का केदारनाथ मध्ये?
हा हा चार महिने बर्फ पडतो,
अख्खा बर्फ म्हणजे चार महिने बंदच का?
बंदच असतं. बर्फ पडल्यावर माणसांना जायला जागा नाही ना.
पाण्यातच अडकतात का? एवढं जोरात बर्फ पूर वगैरे येतात तिथं?
हा,
तर कुठनं येतं पूर?
वरनं डोंगरात डोंगर आहे ना. कार्बोरेटर साफ करून घेऊया पहिला, कारण कार्बोरेटर साफ असला म्हणजे कसं जरा मायलेजला फरक पडतो. त्यामुळे आधी कार्बोरेटर साफ करू, परत फिल्टर साफ केला, फिल्टर साफ करूया. कार्बोरेटर पण साफ चाललाय. गाडीच्या आतला
तिथं फुफ्फुस आहे गाडीचं.
फुफ्फुस फुफ्फुस हे आमचं महिंद्रा आणि महिंद्राचा फुफ्फुस.
गाडीचं फुफ्फुस.
तर आधी कार्बोरेटर नीट साफ करून घेऊया. बोट घालून घालून साफ करते.
बोट घातल्याशिवाय साफ होत नाही.
बोट घातल्याशिवाय
हा, बोट घातल्याशिवाय साफ होत नाही, कारण ते बारीक बारीक असतंय तिथं अडकते.
बारीक बारीक आणि ते पण मधलंच घाल.
तर आपण आता कार्बोरेटरच्या पिना लावून घेऊया, पूर्ण पॅक बसून घेऊया, नाहीतर थोडीशी जरी इथं वाकडे बसली तर क्रॅक जातो, नवीन टाकायला लागते पिन. तर आपण आता जोडून घेऊया. तर बंद करत आहोत. फिल्टरचा झालेला आहे आपल्या फिल्टरचा पाईप स्वच्छ.
चला आहे.
तर आपण आता जोडून घेऊया. कार्बोरेटर जोडून घेऊया पहिला.
हा आहे.
पूर्ण पॅक करतोय आता. कार्बोरेटर आपला साफ झालेला आहे. पबजी लवर खेळत बसलेले आहेत दोघं.
काय?
Love of B G M I. अरे मार के.